आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. ध्वनीचित्र या कार्यक्रमात आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन सोहळा आणि निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या विविध मान्यवरांनी जागवलेल्या आठवणी ऐकणार आहोत. देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं जिल्ह्याचा मुख्य शासकीय सोहळा पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर पार पडला. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी केलेल्या भाषणात शिरसाट यांनी आपला जिल्हा राज्यात अग्रेसर करण्यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे प्रयत्न करण्याचं आवाहन केलं.
जगामध्ये सगळ्यात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपली ओळख आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याग बलिदान करणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे तसेच सर्व हुतात्म्यांना, देशाच्या सीमेवर अहोरात्र संरक्षण देणाऱ्या सैनिकांना मी नम्रपणे अभिवादन करतो. त्यांच्या त्याग आणि बलिदानामुळेच आज आपण हे स्वातंत्र्य अनुभवत आहोत. मित्रांनो, त्यागातून मिळालेले आपले स्वातंत्र्य आणि आपला प्रजासत्ताक, आपण या देशाचे नागरिक म्हणून लोकशाही मूल्याची जपणूक करणे, संविधानाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य निभावत असतो, लोकशाही बळकट करत असतो. या संविधानाचे महत्वही आपण घरोघर पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण साऱ्यांनी योगदान द्यावे असे नम्र आवाहन मी करतो.
ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांनी संचलनाचं निरीक्षण करून उपस्थितांना अभिवादन केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री शिरसाट यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. ध्वजनिधी संकलनासाठी विभागीय आयुक्त दिलीप गावडे आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, सहाय्यक फौजदार एकनाथ गायकवाड, तुकाराम आव्हाळे, जीवनरक्षा पदक मिळालेले पोलीस उपनिरीक्षक नजीर नासिर शेख, हवालदार दादासाहेब पवार यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक आणि त्यांचे कुटुंबीय तसंच समाजातल्या मान्यवरांची पालकमंत्र्यांनी भेट घेऊन सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ साहित्यिक निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं परवा निधन झालं. समाजाच्या सर्व स्तरातून चपळगावकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त होत आहे. छत्रपती संभाजीनगर इथं विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी आकाशवाणीशी बोलताना चपळगावकर यांच्या आठवणींना उजाळा दिला. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातल्या वकील संघाचे अध्यक्ष विधिज्ञ अविनाश बोरुळकर यांनी न्यायमूर्ती चपळगावकर यांना या शब्दात श्रद्धांजली अर्पण केली.
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचे दुःखद निधन झाले. अतिशय वाईट वाटले, कारण मी अनेक वर्षांपासून त्यांच्या संपर्कात होतो, एक वकील म्हणून आणि दुसरा वाचक म्हणून.
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर हे एक न्यायक्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व होते. न्यायदान करीत असताना त्यांनी नेहमीच विद्यार्थी, शेतकरी व समाजातील उपेक्षित वर्गासाठी जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल यासाठी प्रयत्न केला होता. ते एक उत्तम साहित्यिक होते. त्यांनी कायद्यावरच नाही तर अनेक सामाजिक विषयावर पुस्तके लिहिलेली आहेत. खरोखरच त्यांच्या जाण्याने आपल्या मराठवाड्यातील कधीही न भरून निघणारी हानी झाली आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. ओम शांती.
वकील संघाचे सचिव रवींद्र गोरे यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
औरंगाबाद खंडपीठ वकील संघाचे सदस्य, औरंगाबाद खंडपीठातील मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि वर्धा येथे झालेल्या 2023 मधील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांनी त्यांची प्रॅक्टिस डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये 1965 साली सुरू केली आणि 1979 पर्यंत त्यांनी बीड येथे आपली प्रॅक्टिस केली. त्यानंतर ते मुंबई उच्च न्यायालयात प्रॅक्टिससाठी गेले आणि 1990 साली आदरणीय नरेंद्र चपळगावकर यांची नियुक्ती मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून झाली. त्यांनी 9 वर्ष न्यायदानाचं काम केलं आणि 1999 साली न्यायमूर्ती पदावरून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी साहित्य क्षेत्रात योगदान देताना निवडणूक कायद्याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण पुस्तक त्यांनी लिहिलं आणि या दरम्यानच्या काळात शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं योगदान होतं, सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान होतं. त्यांच्यामुळे विधी क्षेत्राची त्याचप्रमाणे साहित्य क्षेत्राची मोठी हानी झाली आहे.
माहिती आणि जनसंपर्क विभागाचे निवृत्त उपसंचालक राधाकृष्ण मुळे यांनी चपळगावकर यांच्या कार्याला या शब्दात उजाळा दिला.
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या निधनाने मराठी वाचकांचा इतिहासाशी सांधा जोडणारा लेखक हरपला आहे. चपळगावकरांनी देशाच्या आधुनिक राजकीय तसेच सामाजिक इतिहासावर चरित्र आणि व्यक्तिचित्रणाच्या माध्यमातून लेखन केलं. त्यातही हैदराबाद संस्थानातील स्वातंत्र्य लढ्याचे सरसेनानी स्वामी रामानंद तीर्थ यांचं त्यांनी लिहिलेलं चरित्र हे स्वामीजींचं अधिकृत चरित्र म्हणता येईल अशा स्वरूपाचं आहे. विविध व्यक्तिचित्रणं आणि लेखसंग्रह या त्यांच्या पुस्तकांची संख्या 35 वर भरते. गेली 60 वर्ष ते लिहित आले. अगदी गेल्या आठवड्यातच त्यांचं एक पुस्तक प्रसिद्ध झालं. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीवर लिहिलेलं पंतप्रधान नेहरू हे पुस्तक असो की टिळक आणि गांधी या दोन युगांचा विचार करणारा पुस्तक असो, या दोन पुस्तकांमधून त्यांची विवेकवादी वृत्ती दिसून येते. त्यांच्या निधनानं एक दुर्मिळ लेखक आणि दीर्घकाळ लिहित राहिलेला लेखक, प्रभावी वक्ता, आपल्या विचारांची संयत आणि विवेकी अभिव्यक्ती करणारा माणूस आपल्यातून निघून गेला आहे. त्यांना माझी श्रद्धांजली.
चपळगावकर यांच्या कार्याचा ज्येष्ठ पत्रकार स. सो. खंडाळकर यांनी आढावा घेत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांना मी तत्कालीन औरंगाबाद खंडपीठामध्ये वकील म्हणून काम करताना पाहिलेलं. नंतर ते जज झाले. म्हणजे न्यायालयीन क्षेत्रामधलं त्यांचं काम उल्लेखनीय आहे, परंतु त्याहीपेक्षा त्यांनी मोठं योगदान दिलं ते मराठी साहित्यात. ललित लेखक म्हणून त्यांनी दिलेलं योगदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. ते मराठी साहित्य विश्व कधीही विसरू शकणार नाही. ते उत्कृष्ट वक्ते होते. मराठवाड्याच्या प्रश्नांची अतिशय छान पद्धतीची जाण त्यांना होती. त्या संबंधानं ते वेळोवेळी आपले मुद्देही मांडत असत. वर्धेच्या साहित्य संमेलनामध्ये त्यांनी काही गोष्टींचा पायंडा पाडलेला आपल्याला दिसतो. ते अगदी उतार वयामध्ये साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होऊन सुद्धा त्यांचं जे एक सामाजिक भान तिथं जाणवलं ते सुद्धा फार महत्त्वाचं आणि मोलाचं आहे असं मला वाटतं. एकूणच एक चांगला साहित्यिक, चांगला न्यायमूर्ती, मराठवाड्याचा आपला भूषण ते काळाच्या पडद्याआड गेलं. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर मंगला वैष्णव यांनी चपळगावकर यांच्याबद्दलच्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्याशी आम्हा वैष्णवांचा पारिवारिक ऋणानुबंध होता. ते सर्व क्षेत्रात अग्रसर होते. वकिली, साहित्य, लेखन, वाचन, कलासक्ती, वक्तृत्व अशा विविध अंगांनी त्यांचं अभ्यासू व्यक्तिमत्व व्यापलेलं होतं. अनेक साहित्यिकांशी, संपादकांशी, सामाजिक कार्यकर्त्यांशी त्यांचे खूप जवळीकीचे संबंध होते. हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या इतिहासाविषयी त्यांच्या मनात एक हळवा कोपरा होता. तो सारा इतिहास पुढील पिढीच्या समोर आला पाहिजे असं त्यांना वाटे. त्या दृष्टीनं ते कार्यरत होते. मराठवाड्याचे अग्रणी पत्रकार श्री अनंत भालेराव आणि सुप्रसिद्ध समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांच्याशी त्यांचं मैत्र सर्वश्रुत आहे. त्यांना विविध कलांविषयी आस्था होती. संगीत, नृत्य, नाट्य या कार्यक्रमात ते समोर असायचे, साथ द्यायचे. पंडित नाथराव नेरळकर यांचे ते सुहृद होते. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्यात नाही. ही त्रुटी न भरून येणारी आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.
ज्येष्ठ साहित्यिक डॉ. ऋषिकेश कांबळे यांनी चपळगावकर यांना या शब्दात श्रद्धांजली अर्पण केली.
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर हे गांधीवाद मिश्रित समाजवादाचे कट्टर पुरस्कर्ते होते. 19व्या आणि 20व्या शतकात या देशातल्या न्यायसंस्थेला योगदान देऊन देशाची जडणघडण करणाऱ्या न्यायमूर्तीच्या कर्तृत्वाचा त्यांनी घेतलेला मागोवा हा अनेक पिढ्यांना प्रेरणा देणारा ठरणार आहे. चपळगावकर हे भारतीय संविधानाचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चिंतनाचेही अतिशय महत्त्वाचे चिंतक म्हणून संशोधनाचं क्षेत्र त्यांना ओळखतं. इतिहासाचा मागोवा घेत वर्तमानातली जी काही सामाजिक अभिसरण आणि ज्वलंत प्रश्नांची धग आहे त्यावर त्यांनी केलेलं भाष्य हे सुद्धा चळवळीला प्रेरक ठरणार आहे. नरेंद्र चपळगावकर यांनी संविधानाचं जे अंतरंग त्यांच्या लेखनातून प्रकट केलं, त्यांनी मराठवाड्याच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या संदर्भात जे लेखन केलेलं आहे तेही अतिशय महत्त्वाचं आणि दखलपात्र अशा स्वरूपाचं आहे. चपळगावकरांच्या निर्वाणामुळं आपण एक सहज अशी संशोधक, अतिशय संयमी असा चिंतक गमावलेला आहे. इतिहासाचं एक पानच त्यांच्या निमित्तानं निखळून पडलंय. माझी त्यांना अंतःकरणपूर्वक आदरांजली व्यक्त करतो.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागातर्फे प्राध्यापक आणि प्रसिद्ध कवी दासू वैद्य यांनी न्यायमूर्ती चपळगावकर यांना आदरांजली अर्पण केली.
माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर, उपाख्य नाना चपळगावकर, सर्व महाराष्ट्राला किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुदूर अशा प्रदेशामध्ये एक व्यासंगी असे मराठीचे अभ्यासक, समीक्षक म्हणून, चरित्रकार म्हणून, राज्यघटनेचे अभ्यासक म्हणून, एक फरडे वक्ते म्हणून, न्यायमूर्ती म्हणून सुपरिचित असं व्यक्तिमत्व आहे, आदरणीय असं व्यक्तिमत्व. नाना असं म्हणल्याबरोबर अनेक त्यांचे असे पैलू आपल्या समोर येतात. एक संशोधन नावाची जी गोष्ट असते किंवा वैचारिक साहित्यामधलं संशोधन असतं ते नानांनी ज्या प्रकारे मराठीमध्ये केलेलं आहे त्याला तोड नाही. चरित्र त्यांनी जी लिहिलेली आहे, खरं तर नानांची सगळीच ग्रंथसंपदा, सगळंच लेखन कार्य हे संदर्भमुखी असलेलं आहे. माझ्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या वतीनं मी नानांना नम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे सरचिटणीस डॉक्टर श्रीरंग देशपांडे यांनी चपळगावकर यांच्या जीवनकार्याला उजाळा दिला. ते म्हणाले,
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर हे सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे सदस्य होते. 25 वर्ष ते सातत्याने नियामक मंडळावर निवडून येत असत. नियामक मंडळाच्या बैठकींमध्ये त्यांचा फार मोलाचा सहभाग असे. अनेक विषयांवर ते त्यांची मतं प्रदर्शित करत असत आणि त्यानुसार मार्गदर्शन करत असत. महत्वाचा एक त्यांचा नेहमी असा आग्रह राहिला होता की मातृभाषेतून शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा. इंग्रजी माध्यमाच्या वाढत्या प्रवेशाबाबत त्यांना नेहमी चिंता वाटत असायची आणि मराठी शाळा या वाढाव्यात, जगाव्यात यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केलेले होते. त्यांच्या जाण्याने आम्ही एका अनुभवी मार्गदर्शकाचं मार्गदर्शन आम्ही हरवून बसलेलो आहोत.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा संशोधन संस्थेचे सचिव ज्येष्ठ पत्रकार सारंग टाकळकर यांनी न्यायमूर्ती चपळगावकर यांना या शब्दात श्रद्धांजली अर्पण केली.
नानांचं व्यक्तिमत्व चतुरस्त्र होतं. त्यांनी अनेक क्षेत्रात मुसाफिरी केली होती. न्याय, पत्रकारिता, शिक्षण, राजकीय, समाजकारण असे अनेक क्षेत्र सांगता येतील. मी जेव्हा या व्यक्तिमत्वाकडे बघतो आणि नानांना भेटत होतो तेव्हा मला त्यांच्यात एक थोर समाजचिंतक दिसत असे. महाराष्ट्रातील समाजचिंतनाची परंपरा, सामाजिक इतिहास लिहिणाऱ्या मान्यवरांची परंपरा यामध्ये मानाचं स्थान न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं होतं हे निश्चित. समाजचिंतनाची, वैचारिकतेची परंपरा त्यांच्या वाणीतून, लेखणीतून प्रवाही झाली आणि तो प्रवाह आता थांबला आहे. आजच्या सामाजिक स्थित्यंतराच्या काळात हा प्रवाह थांबला हे अधिक प्रकर्षाने जाणवलं. हैदराबाद मुक्तीसंग्राम संग्रहालय उभारणी संभाजीनगरमध्ये मी केली त्यावेळीही नानांनी दिलेले संदर्भ, दाखले यांचा मोठा उपयोग झाला. न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा संशोधन संस्थेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निवेदन वैभवी जोशी.